मित्रांनो, महाराष्ट्र हे भारतातील एक प्रमुख राज्य आहे. महाराष्ट्रातील एकसष्ट हजार नऊशे पस्तीस वर्ग किलोमीटर जमीन जंगलांनी व्यापलेली आहे. महाराष्ट्राच्या एकूण क्षेत्रफळाच्या वीस पूर्णांक दहा टक्के क्षेत्र हे जंगलांनी व्यापलेले आहे. भारतातील एकूण वनक्षेत्रामध्ये महाराष्ट्रातील वनक्षेत्राचे प्रमाण आठ टक्के आहे. महाराष्ट्रातील सर्वाधिक जंगल असणारा विभाग म्हणजे नागपूर आणि सर्वात कमी जंगल असणारा विभाग म्हणजे मराठवाडा आहे. महाराष्ट्रामध्ये सहा राष्ट्रीय उद्याने, बावन्न अभयारण्ये, सहा संवर्धन राखीव क्षेत्र अशी एकूण अठ्ठावन्न वन्यजीव संरक्षित क्षेत्रे आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्रातील सर्वाधिक जंगल क्षेत्रफळ असणारे पाच जिल्हे कोणते आहेत ते. क्रमांक पाच, रायगड जिल्हा. रायगड जिल्हा कोकण प्रशासकीय विभागामध्ये येतो. रायगड जिल्ह्याचे एकूण क्षेत्रफळ सात हजार एकशे बावन्न चौरस किलोमीटर इतके असून त्यापैकी दोन हजार नऊशे एकावन्न चौरस किलोमीटर क्षेत्र जंगलांनी व्यापलेले आहे. मागील दहा वर्षामध्ये रायगड वनक्षेत्रामध्ये चांगलीच वाढ झाल्याचे दिसून येते. निसर्गप्रेमी, सर्पमित्र व वन्यजीव संस्थांनी केलेल्या भरीव कामगिरीमुळे रायगडमधील वनचित्र पलटले आहे. या वनक्षेत्रामधून गायब झालेले गिधाडे, गवे, नीलगाय, सांबर, चितळ या प्राण्यांचे पुन्हा आगमन झाले आहे. फणसाड वन्यजीव आणि कर्नाळा पक्षी अभयारण्याचा या वनक्षेत्रामध्ये समावेश होतो. या परिसरामध्ये बिबट्या, साळींदर, रानडुक्कर, मुंगूस, वानर, माकड, रानमांजर, तरस, कोल्हा, रानगवे, रानकुत्रे, हरिण, सांबर, ससे असे अनेक प्राणी आढळतात. त्याचप्रमाणे नव्वदहून अधिक प्रजातींची फुलपाखरे आणि नाग, घोणस, मण्यार, अजगर असे विषारी व बिनविषारी सत्तावीस जातींचे सर्प आढळतात. एकशे चौसष्ट प्रजातींच्या पक्ष्यांची नोंदही येथे झाली आहे, ज्यामध्ये गिधाड, कोकिळा, सातबाई, बुलबुल, ससाना, घार, घुबड यांचा समावेश होतो. क्रमांक चार, अमरावती जिल्हा. अमरावती जिल्ह्याचे एकूण क्षेत्रफळ बारा हजार दोनशे पस्तीस चौरस किलोमीटर इतके आहे व त्यापैकी तीन हजार तीनशे चौरस किलोमीटर क्षेत्रावर जंगल पसरलेले आहे. म्हणजेच एकूण क्षेत्रफळाच्या पंचवीस टक्के क्षेत्रफळ हे जंगलांनी व्यापलेले आहे. यामध्ये वन्यजीव संरक्षित क्षेत्र असलेल्या मेळघाटचे जंगल, महेंद्री राखीव जंगल, पोहरा मालखेड राखीव जंगल व सालबर्डी परिसरातील जंगल यांचा समावेश होतो. यातील अर्ध्या क्षेत्रास संवर्धनाचा दर्जा प्राप्त असल्यामुळे त्यांचे कायद्याने संवर्धन होत आहे. मात्र महेंद्री जंगल व इतर जंगलांचा संवर्धनाअभावी ऱ्हास होत आहे. महेंद्री व पोहरा मालखेड ही दोन्ही जंगले अभयारण्य व्हावी अशी मागणी आहे. भविष्यात असे झाल्यास या जिल्ह्याच्या पर्यावरण संवर्धनामध्ये मोठी वाढ होईल. क्रमांक तीन, चंद्रपूर जिल्हा. चंद्रपूर जिल्हा विदर्भ विभागामध्ये येतो. याचे एकूण क्षेत्रफळ दहा हजार चारशे नव्वद चौरस किलोमीटर असून तीन हजार आठशे दहा चौरस किलोमीटर हे वनक्षेत्र आहे. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प हा चंद्रपूरमधील एक महत्त्वाचा व्याघ्र प्रकल्प आहे. ताडोबा राष्ट्रीय उद्यानाचे क्षेत्रफळ एकशे सोळा चौरस किलोमीटर आहे व अंधारी वन्यजीव अभयारण्याचे क्षेत्रफळ पाचशे आठ चौरस किलोमीटर इतके आहे.
ताडोबा अंधारी अभयारण्यामध्ये स्तनी वर्गातील प्राण्यांच्या एकेचाळीस जाती, सरपटणाऱ्या प्राण्यांच्या तीस जाती, पक्ष्यांच्या दोनशे नव्वद जाती व कोळी कीटकांच्या पस्तीस जाती आढळतात. वाघांशिवाय येथे बिबट्या, अस्वल, गवा, तरस, लांडगा, नीलगाय, कोबरा, घोरपड, मोर, भारद्वाज पक्षी, मत्स्यगरुड, सुतार पक्षी, गिधाड, करकोचा, बगळा व तसेच चौऱ्याहत्तर प्रजातींची फुलपाखरे बघायला मिळतात. याशिवाय साग, बांबू, साल, आंबा, आवळा, हिरडा, बेहडा, सेमाल, पांगारा, कुसुम, पळस असे वृक्ष देखील येथे आढळतात.
क्रमांक दोन, रत्नागिरी जिल्हा. रत्नागिरी जिल्हा कोकण प्रशासकीय विभागामध्ये येतो. याचे एकूण क्षेत्रफळ आठ हजार दोनशे एकोणपन्नास चौरस किलोमीटर असून यापैकी चार हजार दोनशे बारा चौरस किलोमीटर क्षेत्र हे वनक्षेत्र आहे. म्हणजेच एकूण क्षेत्रफळाच्या बावन्न टक्के भाग हे वनक्षेत्र आहे. या जिल्ह्याचा पंच्याऐंशी टक्केपेक्षाही जास्त भूभाग डोंगराळ आहे. या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त जंगल खेड तालुक्यामध्ये आहे, तर सर्वात कमी जंगल गुहागर व संगमेश्वर तालुक्यात आहे. चांदोली राष्ट्रीय उद्यानाचा काही भाग रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहे. रत्नागिरी जिल्हा हापूस आंबा, काजू, नारळ व भात यांसाठी प्रसिद्ध आहे. क्रमांक एक, गडचिरोली जिल्हा. गडचिरोली जिल्हा विदर्भ विभागामध्ये येतो. याचे एकूण क्षेत्रफळ चौदा हजार चारशे बारा चौरस किलोमीटर इतके आहे. यापैकी नऊ हजार नऊशे सोळा चौरस किलोमीटर हे जंगल क्षेत्रफळ आहे. म्हणजेच एकूण क्षेत्रफळाच्या अडुसष्ट पॉईंट एक्क्याऐंशी टक्के क्षेत्र जंगलांनी व्यापलेले आहे. भामरागड अभयारण्य, चपराळा अभयारण्य, कोलामार्का संवर्धन राखीव क्षेत्र व प्राणहिता अभयारण्य हे गडचिरोली जिल्ह्यामध्ये आहे. येथील जंगलात विविध प्रकारची मोठी झाडे, मोह व सागाची झाडे, औषधी वनस्पती, विविध रंगांची फुलझाडे, त्याचप्रमाणे अस्वल, वाघ, चित्ता, हरिण, सांबार असे अनेक प्राणी आढळतात. तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील सर्वाधिक जंगल असणारे पाच जिल्हे. जर ही माहिती आपल्याला उपयुक्त वाटली असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.